Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Atpadi. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. शेटफळे येथे दीपावली पाडव्यानिमित्त उत्साही रस्सीखेच स्पर्धा संपन्न झाली आहे. या थरारक स्पर्धेच्या माध्यमातून शेकडो प्रेक्षकांना तरुणाईचा जोश पाहायला मिळालाय. शेटफळे गावातील उत्सव कमिटी व ग्रामपंचायतीच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे.
आणि टोल नाक्याचा सामना होतोय, खाली बसायचंय. नाथ साहेब शेतकऱ्यांविरुद्ध एसटी कर्मचारी चिवटपणे झुंज देत आहे. पाठी कान मनगट ताट ठेवून बाकी पाय रवून हे संघ होते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. चला, जोर लगा के. संभाजीराजे ग्रुप आघाडी घेण्यासाठी व सामना जिंकण्यासाठी आतुर आहे, तर सिद्धनाथ ग्रुप त्याला तितकीच चिवट व अशी झुंज देत आहे. प्रयत्नांची पराकाष्ठा.
आटपाडी तालुक्यातील शेटफळे येथे दीपावली पाडव्यानिमित्त उत्सव कमिटी व ग्रामपंचायतीच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सर्वाधिक उत्साह आणि रोमांच निर्माण करणारी रस्सीखेच स्पर्धा हा कार्यक्रम विशेष आकर्षण ठरला. मन, मेंदू आणि मनगट यांचा मिलाफ असणारी ही स्पर्धा शेटफळे पंचक्रोशीत प्रसिद्ध असून शेकडो ग्रामस्थ या स्पर्धेचे साक्षीदार बनले. दीपावली पाडव्याच्या या उत्सवात मेंढ्या पळवणे आणि स्लो मोटारसायकल रेस यासारख्या विनोदी व कौशल्यपूर्ण स्पर्धा देखील पार पडल्या. या सर्व स्पर्धांमुळे गावात उत्साह, आनंद आणि एकोपा याचे वातावरण निर्माण झाले. शेटफळे येथील पारंपरिक रस्सीखेच स्पर्धा आता केवळ खेळापुरती मर्यादित न राहता ग्रामसंघटन आणि स्नेहभावाचे प्रतीक बनली आहे. मोफत, मोफत, मोफत! नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.